नमस्कार, मी एडवोकेट निलेश ठोकडे, सोलापूर जिल्हा न्यायालयात प्रॅक्टिस करतो. सदर सोलापूर जिल्हा न्यायालयात मी अपेलंट्स श्री इरफान शौकत एरंडे, रशीद पटेल, गफूर पठाण, मोहसिन मुजावर, अबुबकर सय्यद यांच्या वतीने सोलापूर येथील दिवाणी न्यायालयाने जो तुर्तातूर ताकिदीचा अर्जावर हुकूम केला होता, त्या हुकमाविरुद्ध किरकोळ अपील दाखल केले होते. त्या अपिलाच्या कामी आज रोजी मेहरबान जिल्हा न्यायालयात मी त्यांच्या वतीने विमान प्राधिकरण तसेच माननीय जिल्हाधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या विरुद्ध त्यांनी या आमच्या अपेलंट व नागनाथ नगर भाग जो आहे, नई जिंदगी परिसरातील नागनाथ नगर भाग, या भागातील जे रहिवासी आहेत त्या रहिवासी लोकांच्या ताब्यातील कब्जातील घर जागा बेकायदेशीररित्या पाडू नये, तसेच त्यांच्या ताब्यातील जागा घेऊ नये याबद्दल मनाईचा अर्ज दिलेला होता. सदर अपिलाच्या कामी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांनी विमान प्राधिकरण तसेच जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या विरुद्ध नोटीस काढून त्या कामी आमच्या अर्जावर अंतरिम ताकिदीचा हुकूम करून सदर माननीय जिल्हाधिकारी सोलापूर तसेच विमान प्राधिकरण यांनी म्हणणे देऊपर्यंत या कामी जे अपेलंट आहेत किंवा नागनाथ नगर भागातील रहिवासी आहेत त्या रहिवाशांच्या ताब्यातील जागेचा कब्जा घेऊ नये, त्यांच्या ताब्यातील घर जागा पाडकाम करू नये असा ताकिदीचा हुकूम केलेला आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी PRIME MAHARASHTRA NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.